अतिशय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये जो संतोष देशमुख यांची निर्घुन हत्या झालेली आहे त्या बाबतीमध्ये अतिशय समर्पक आणि अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे याची आय जी लेवलच्या आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या एसआयटी स्थापन करून त्याची चौकशी होईल दुसरं आय जीची ची चौकशी बरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा या प्रकरणाची करण्यात येईल आणि त्याचबरोबर इथले भूमाफिया इथले खडी क्रेशर माफिया इथले वाळू माफिया आणि हे धमक्या देणं खंडणी वसूल करणारे कंपन्यांना त्रास देणारे या सगळ्या लोकांच्या वरती जे गुन्हे अजूनही अनभिज्ञ आहेत या अशा अनभिज्ञ जे गुन्हे आहेत आणि जे करण्याच्या पाठीमाग ज्यांचा हात आहे अशा सर्वांना एकत्रितरित्या करून त्यांच्यावरती म को म्हणजे मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं स्पष्ट त्या ठिकाणी निवेदन आणि ऑर्डर राज्याचे मुख्यमंत्री बोलले म्हणजे ती ऑर्डर होते ऑर्डर या ठिकाणी झालेली आहे आणि त्याचबरोबर दुर्दैवानं मयत मय संतोष देशमुख यांना दहा लक्ष रुपयाची मदत सुद्धा सरकारने त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेले आहे त्यामुळे आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जे सांगितलेलं आहे माझी बीड जिल्ह्यातल्या जनतेला विनम्र विनंती आहे जर का यातले हे जे आरोपी आहेत आणि यांचा जो आका आहे त्या आकाने कुणाच्या जमिनी बळकावलेल्या आहेत कुणा कुणाच्या वरती अन्याय केलेला आहे त्या सगळ्यांनी गुन्हे दाखल करण्याला पुढे यावं आणि ज्या ज्या त्यांच्या जे शागिर्द आहेत या शागिर्दांनी जे जे त्रास दिलेले आहेत ते सगळे त्रास या ठिकाणी आणले पाहिजेत आणि जिल्ह्याचे एस पी यांची तातडीने बदली त्या ठिकाणी केलेली आहे आणि मी मुख्यमंत्री महोदयांकडे आता लगेच मागणी करणार आहे की आम्हाला डायरेक्ट आय पी एस अधिकारी त्या ठिकाणी कडक असा द्यावा नवीन द्यावा आणि जो यंग असेल तो द्यावा ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचे एलिगेशन नसावे अशा प्रकारचा अधिकारी द्यावा आणि हिंमत तर एवढी बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे वाळूचा ट्रक पकडला महसूलने आणि पोलीस स्टेशनला लावला तो पोलीस स्टेशन वरून तो पळून नेण्याची सुद्धा चाला इथपर्यंत हिमती गेलेले ज्या तहसील मधून अशी कारवाई झालेली आहे ज्या पोलीस स्टेशन मधून असे ट्रक टिप्पर किंवा ते डम्पर हे पळून नेलेले असतील त्या सगळ्यांच्या वरती कारवाई या ठिकाणी करण्यात यावी आणि म कोद्याच्या अंतर्गत हे सगळे लोक येणार आहेत तीनशे दोन मध्ये तर आलेच परंतु मोका मध्ये सुद्धा यांच्यावरती कारवाई होणारे अतिशय चांगलं उत्तर हे जी दुर्दैवी घटना अतिशय निर्घुण निष्ठुर आणि अन्यायाची आगळीक झालेली आणि आर्त किंकाळी मी संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाची जी मांडली त्याला अतिशय समर्पक उत्तर राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि जनतेने पुढे यावं अशा प्रकारची विनंती करतो